नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद
तर आज आपण Malvani कोळीवाड्यातील क्रिकेट टुर्नामेंट पाहणार आहोत, टेनिस क्रिकेट टुर्नामेंट जी आयोजित केलेली आहे BGSC Dahihandi या ग्रुपने.
संकेत पाटील सर. चला, एक षटक पॉवर प्लेचं आहे, 4 षटकाचं क्रिकेट आहे, थोडं फास्ट खेळा. मला किंवा संकेतला सातत्याने सूचना देण्यासाठी प्रवृत्त करू नका. एक फेअर गेम प्ले झाला पाहिजे.
आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा ट्रॉफी आहेत सर्व आणि इकडे पाहुण मंडळी सर्व बसलेले आहेत.
मात्र मनीष, तुला थोडंसं थांबवतोय. मित्र, आज सकाळपासून एक गोष्ट माहित नव्हती, ती आता माहित पडली आहे की सन्माननीय जयजी भगत यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याची केक कटिंग सेरेमनी अगदी सेमी फायनलला का
आणि आपण Semifinal पाहणार आहोत ती नायगाव कोळीवाडा आणि मढ कोळीवाडाची. तर चला जाऊन पाहूया. हे बघा.
गावाचे जे जे सण साजरे केले जातात मालवणी गावामध्ये,
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सर्वजण इकडे पाहुणे बसलेले आहेत आणि मॅच सुरू आहे इकडे.
ते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून युट्यूबवर प्रसारित करतात आणि मालवणी गावाची जी परंपरा आहे, अस्मिता आहे, ती पूर्ण जगासमोर आणतात.
BGSC च्या तर्फे ही क्रिकेट टुर्नामेंट चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
तर हार्दिक कोळी हे देखील खूप चांगलं काम आपल्या गावासाठी करतायत.
हे बघा, बघा इथे कॉमेंटेटर बसलेले आहेत
टॅलेंट प्रत्येकाकडे आहे आणि सोशल मीडियाचा वापर तर केलाच पाहिजे. आणि त्याचमुळे हार्दिकजी कोळी नेहमीच जेव्हा जेव्हा मालवणी गावामध्ये विविध उपक्रम राबवले जातात, ते उपक्रम ब्लॉगच्या माध्यमातून युट्यूबवर
आणि इकडे मॅच चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा.
टाकूया. मात्र त्या अगोदर सर्वात अगोदर आपण टॉस करणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे टॉस उडवत आहेत.
सामना 4 षटकांचा असेल.
टॉस करून घ्या, लगेच आपण करणार आहोत. हा देऊया, टॉस करतोय. येस, जसोदा ज्वेलर्सचे गोल्ड कॉईन त्यांच्याच हातात आहे, त्यामुळे येस, कॉल काय द्यायची आहे तुम्हाला माहिती आहे. कोण कॉल देत आहे?
आज सगळे बाजू होतील तर.
येस, बोला. दाखवले दाखवले, फक्त फ्लिप करा, फ्लिप करा तुम्ही.
पाटी हो पप्पा.
चला, Semifinal match, toss कोण जिंकणार? मालवणी कोळीवाडा कॉल होता, मात्र BGSC आलंय म्हणजे टॉस जिंकलाय नायगाव कोळीवाड्यानं. त्यांचा निर्णय लगेच येईल. सचिन बॅटिंग करणार ते. Thank you very much. चला, आपण बोलतोय. हा, देतोय देतोय.
किती ओव्हर? 4 पहिला सांगून
चार षटकाचा सामना असेल, लक्षात घ्या, आणि एका ओव्हरचा पॉवर प्ले असणार आहे. Thank you very much. चला, man of the match.
Man of the match batting.
तो प्रयत्न करतोय. पुन्हा तयार, अराउंड विकेट ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहेत कव्हरला, सर्कलच्या आतमध्ये थ्रो बॅटिंग एंडला डिरेक्ट हिट झाला असता तर स्ट्रायकर एंडला Rupesh Koli, Koli versus Koli. Full toss miss करतो, बॉल जातोय मागे विकेट किपरच्या दिशेनं. व्हाईट बॉल, लेग स्टंप सोडून जाणारा बॉल, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न प्रणय कोळीचा होता. व्हाईट बॉलचा इशारा मिळतो. धावसंख्या पोहोचते 3 या आकड्यावर. आतापर्यंत रोखलेला आहे दोन्ही फलंदाजांना प्रणय कोळीने, जी त्याची खासियत आहे. मागच्या सामन्यात सुद्धा असंच घडलं होतं. पहिले षटक त्याचं खर्चिक होतं, पण त्यानंतर पुनरागमन त्यांनी केलं आणि दोन आघाडीच्या फलंदाजांना त्यांनी बाद केलं. त्याचमुळे प्रणयला सुद्धा अंडर एस्टिमेट करून चालणार नाही. जागा बनवली आणि चेंडूला जागा दाखवली कव्हरची, पण क्षेत्ररक्षक बघा वेगानं बॉलवर पोहोचले. भावेश काय ॲथलीट आहेत खरं तर हरबादेवी मढ कोळीवाडा या संघामध्ये. आणि त्याचमुळे क्रिकेटच्या खेळामध्ये ती चपळता, ते चातुर्य, तो वेग खूप महत्वाचा आहे आणि तोच फिटनेस आतापर्यंत हरबादेवी मढ कोळीवाडाच्या क्षेत्ररक्षकांचा दिसून आलेला आहे. फलंदाज ट्राय करतायत सर्कल क्लिअर करण्याचा, आउटफील्ड क्लिअर करण्याचा, पण तो प्रयत्न अजूनही पूर्णत्वास जात नाहीये. 3 चेंडू झाले, धावसंख्या पोहोचते 4 वर. Pranay around wicket lefty batter साठी ड्राईव्ह केलंय, मिड ऑफ आहे सर्कलच्या आतमध्ये, धाव घेण्याचा प्रयत्न होत नाही. एक एक डॉट बॉल साठी टाळ्या वाजतायत, कारण आता हरबादेवी अपेक्षित आहे. स्ट्रायकरला सुमित ढेकळे. हो, ऑन साइडला फिरून बॉलला फिरवलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप स्क्वेअर लेगला. सुमितचा खेळ संपला, मोठा धक्का बसतोय ॲथलीट प्रो आहे ती म्हणजे 4. आतापर्यंत बॉल डिलिव्हर केलेत 5. खूप सरप्राइझिंग डिलिव्हरी, टप्पा पडल्यानंतर बॉल बाहेरच्या दिशेने रोटेट होते. हे रोटेशन योग्य त्या पद्धतीने वापरलेल्या प्रणय कोळीने. पहिलं यशस्वी षटक संपलंय. Chetan medium pace bowler over the wicket ना. यावेळेस चाबूक शॉट होता, पण तितका प्रॉपर बॉल गॅप मधून बाहेर सरकत नाहीये. क्षेत्ररक्षक डीप कव्हरला पोहोचलाय अनिकेत. आणि बघा ती चपळता जी चर्चा पहिल्या षटकामध्ये मी केली होती, हरबादेवी मढ कोळीवाडा संघाच्या क्षेत्रंदाज आहेत रुपेश कोळी. बॉलच्या बाउन्सचा अंदाज घेतला नाही, पण बॉलची उंची पंचांनी तपासली, व्हाईट बॉलचा इशारा मिळाला, एक्स्ट्रा रन मिळते. 1 फॉर the ओव्हरची सूचना सुद्धा गोलंदाजाला मिळेल. एकदा वाढते धावसंख्या पोहोचते आता 7 या आकड्यावर. 7 रन्स ऑन बोर्ड. योग्य वेळेत उद्याचं वेळापत्रक सुरू करू. पुन्हा एकदा बॉलला फॉलो केलंय आणि बॉलला खेळलं होतं. कव्हर पॉईंटला क्षेत्ररक्षक तैनात आहेत. बॅटिंग एंडला थ्रो तोपर्यंत पूर्ण केली जाते एक सिंगल. एका धावेची होती वाढ, धावसंख्या पोहोचते 8. एकही बडा धमाका करू शकतायत का या शेवटच्या सामन्यामध्ये आजच्या वेळापत्रकाच्या? आतापर्यंत चांगली कामगिरी गोलंदाजांची. मढ कोळीवाडा हो, पाय चालवण्याची संधीच दिली नाहीये. हा डिलेमा होता स्ट्रोकच्या निवड करताना आणि त्या डिलेमामध्ये ते अडकले. द्विधा मनस्थिती पाहायला मिळाली आणि म्हणूनच फुटवर्क जुळलं नाहीये. बॅट्समॅन देखील कॅज्युअल होती. डॉट बॉल येतोय. आतापर्यंत हे पासून ते सातत्याने खेळत आहेत. बॉडी चार्ज आहे, पण यावेळेस रीच मध्ये होता बॉल. आउट ऑफ रीच करण्याचा प्रयत्न, पण मैदान क्लिअर होत नाहीये आणि डीप मिड विकेटला झेल देऊन हितेचा खेळ संपला. धक्का बसतोय, दुसरा विकेट डाऊन केल्यात. एकंदरीत 3 विकेट मिळवलाय. हो बाबा, बॅट्समॅन अपील, काय लेग कटर आहे, परफेक्शन. फलंदाज बाद होतोय. शैलेंद्र घोडेकर इमानदारी दाखवतोय आणि आता पेव्हलियन जॉबच्या दिशेने परत जातोय. धक्का मोठा बसतोय ॲथलीट प्रोला. शैलेंद्र बॅक टू आउट. प्रतिष्ठा पणाला लागले. ड्राईव्ह केलंय, परफेक्शन आहे, middle of the bat connection आहे. बॉल पोचतोय लॉंग ऑफला, चांगला स्टॉप. दरम्यान सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न, आकाशचा प्रयत्न चांगला होता. बॅटिंग एंडला थ्रो नाही झाला, बॉलिंग एंडला थ्रो झालाय. रुपेश तोपर्यंत पोहोचला होता, डेंजर एंडला तो होता आणि म्हणूनच त्यांचा वेग धावण्याचा योग्य होता. दरम्यान पर्यंत ॲथलीट प्रो एकविरा नायगाव संघाची धावसंख्या आहे 3 गडी बाद 10 धावा.
तर मित्रांनो, आता 2 ओव्हर संपलेले आहेत.
10 runs on board, loss of 3 wickets after 2 overs. Athlete pro Ekvira Naigaon ची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यांना चॅलेंज करण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवर आता अक्षय येत आहेत. पंचांचा उजवीकडून स्टार्ट घेत आहेत.
क्रॉस बॅटेड, एलिव्हेशन नाही मिळत आहे. बॉल पोहोचतोय डीप मिड विकेटला. सिंगल कंप्लीट केली जाते. थ्रो बघा, थ्रो बघा, थ्रो बघा, अप टू डेट. बॉलिंग एंडला एक सिंगल मिळते. एका धावेची वाढ, धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 11 या आकड्यावर. 11 runs on board, loss of 3 wickets. अडचणी वाढतायत, पण कमीत कमी 35 धावा. चार त्यासाठी तयारी, तत्परता, जबाबदारी. स्ट्रोक खेळलाय लय भारी. बॉल डीप मिड विकेट सीमारेषा पार. संचित कोळी षटकार. विकेटनं पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आडव्या बॅटनं लपेटलंय, बॉलला पाठवलंय. आपलं मार्केट आपण तयार करायचं, मार्केट जाम करतोय संचित कोळी. कॅप्टन इनिंग, षटकार. बाळगतोय का? Yes, exactly. अक्षयने विकेटचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केला. एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक आला, मान्य नव्हतं नियतीला. संचित थांबतोय मैदानाच्या आतमध्ये आणि रुपेशला बाहेर येऊन परतावं लागेल. आणि आता रुपेशचा खेळ संपला. धावचीच्या स्वरूपात रुपेश बॅक टू डगआउट. ला बाद करण्याचा मौका होता, पण बाद झाला रुपेश. अक्षयने जसा मी उल्लेख केला की प्रयत्न त्याने केलाय. बघा, प्रत्येक वेळी तुमच्याकडून होतील. अक्षय ओव्हर the wicket. हो, ताकद आहे संचितकडे, संचितकडे ताकद आहे. इथे तिथे यहा वहा देखू जहा. या आजच्या दिवसाच्या अंतिम सामन्यामध्ये संचित कोळीचे वा बॉल काऊ कॉर्नर क्लिअर करतोय. षटकार. पुढचा बॉल बाकी या तिसऱ्या षटकातला. इनसाइड आउट. आता झेल आहे, आता झेल आहे. पुन्हा सुटलाय. आज आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आलाय मैदानाच्या आतमध्ये संचित. जबाबदारीचं ओझं टाकतात तेव्हा त्यांचे खांदे मजबूत होतात. पण भावेशला सुद्धा या ठिकाणी सोडणार नाहीये, सुटी नाहीये कुठल्या गोलंदाजाची. पण यावेळेस एकच धाव मिळते. परफेक्शन क्षेत्ररक्षकासाठी मध्ये समोर आव्हान आहे भावेशचं. हो, भावेशच्या बॉलला ऑन साईडला आडवा बॅटनं लपेटलं. क्षेत्ररक्षण आता होतंय. सनीला परतावं लागते. भागेश टिपतोय झेल. सनीचा संपतोय खेळ. Wicket down. षटकाची. ओ, flick off the wrist. हलक्या हाताने बॉल फ्लिक केलाय. क्षेत्ररक्षक आहे डीप विकेटचे. कदाचित विशालला एका धावेसाठीच प्रयत्न करायचा होता. पहिल्या डावातले चांगला बॉल, ब्लॉक हॉल. भावेशकडे तो अप्रोच चांगला आहे, पण पिचिंग चांगली आहे, पण चांगले चेंडू हाताळतात. वेग नियंत्रणामध्ये आहे. ऑन ड्राईव्ह बॉल पोचतोय वाईड ऑफ लॉंगॉनला. एक सिंगल कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, पण दूरवरच्या एंडला थ्रो केल्यानंतर मग ती संधी मिळते फलंदाजांना, कोळीवाडा या संघाला. आणि पाहूया तो दबाव बाजूला करून तो खेळ.
पाहायला मिळेल का आपण चार्ज केलंय सातत्याने मोठे फटके. वा, सुपरमॅन दिनू यांनी आपली उंची वाढवली, बॉडीला स्ट्रेच केलं, बॉलला ढकललं आणि आपल्या संघासाठी दोन धावा वाचवल्यात. या दोन धावा पुढच्या डावामध्ये इम्पॅक्ट टाकतील. दोन धावा झाल्यात आणि तोच फलंदाज मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. बॉल स्टॉप त्यांनी केलाय. सिंगल कंप्लीट. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, थ्रो योग्य होता पण गॅदर झाला नाहीये आणि या दोन धावा मिळत आहेत. पहिला डाव संपलेला आहे आणि धावसंख्या झालेली आहे 40. जिंकण्यासाठी 24 चेंडू 41 धावांची गरज आहे हरबादेवी मढ कोळीवाडा संघाला. त्या धावा पूर्ण केल्या जातील की धावा वाचवल्या जातील, त्याचं विवरण ऐकवण्यासाठी
रोहित नार्वेकर पहिला चेंडू हेडन स्पॉट आहे.
फर्स्ट ओव्हर चालू झालेली आहे.
अतिशय स्टायलिश पद्धतीने हेलिकॉप्टर उडालाय. चेंडू एक्स्ट्रा कव्हरला डीप मध्ये ट्रॅव्हल होताना दिसतोय. संचित कोळी, संचित कोळी दोन धावा आपल्या संघासाठी वाचवले. टीम वर्कचा खेळ. शॉर्ट अप डिलिव्हरी आहे. हा उडवलाय, हा उडवलाय चेंडू, मात्र चेंडू हवेत आहे. हा झेल निमिष चांदणे झेल सोडणार नाहीये. ड्रिबल केलं आणि हा झेल पकडलाय. रोहित नार्वेकरची खेळी संपुष्टात. पहिली विकेट. नेक्स्ट बॉल विशाल कोळी. इथे हा फटका मिस टाइम स्ट्रोक आहे, मात्र तरी सुद्धा वन बाउन्स सीमारेषा पार, चौकार. The big man, the big man Vishal Koli समोर आव्हान आहे. वेल प्लेड. पुन्हा एकदा चांगला फटका आहे. इथे एक धाव पूर्ण होईल का? येस, पूर्ण झाली आहे, पूर्ण झाली आहे. चांगलं कौतुक करीन मी इथे, ते म्हणजे 9 सेकंडच्या विशाल टू दिनू. हे सरप्राईज पॅकेज आहे, हे सरप्राईज पॅकेज आहे. काय टायमिंग आहे, super. Outside the leg stump, full toss delivery, बाहेर फेकून दिले to Dinu. Well bowled, well bowled. ही कलात्मकता, ही हुशारी दाखवले विशाल कोळीला. हा चेंडू निर्धाव गेलाय, मात्र अजूनही इक्वेशन शेवटचे 18 चेंडू आणि 18 चेंडू मध्ये करायचे आहेत 28 धावा. त्यामुळे ही दोन्ही बाजूने मॅच आता झुकली आहे. आमच्या आयोजकांना विनंती करतोय, येस, सगळे मान्यवर आमचे एकूणच आयोजक वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. बीजीएससी कडे मॅनपॉवर आहे, अगदी झालं तर ते कुठूनही जगाच्या कुठल्याही भागातून त्यांचे मान्यवर व्हॉलंटियर्स मागवतील. गॅडिंग मानकर, काय कॉन्टेस्ट आहे, icon versus icon. Well bowled, well bowled. आपल्या मागच्या सामन्यातील जो सातत्य आहे, जो ऑरा आहे, तो कंटिन्यू करतोय गॅडिंग मानकर. हा चेंडू इथे निर्धाव. वेल बोल्ड. पुन्हा एकदा चांगला चेंडू, इथे खतरा आहे, नाही, इथे चेंडू देणार आहे. शॉर्ट ऑफ डिलिव्हरी आहे, जागा दिली, जागा बनवली आहे. नाव आहे दिनू आणि काम आहे धावा करणं. जबरदस्त चौकार गेले, स्विच साठी गेलेत. आज या फटक्यांनी बऱ्याच जणांचे घात केलेत. गरज आहे का या फटक्यांची, प्रश्न विचारला जातोय डगआउट मधून. Well bowled, well bowled, unplayable delivery.
म्हणजे एकच धाव. चेंडू 22 धावा प्रति षटकामागे, आता 11 धावा. सर्वांच्या नजरा आता या एकूणच खेळावर. What a shot! Next ball, Nimish Sandale versus Dinu. Short of length delivery आहे. पुन्हा एकदा चांगला फटका आहे. किती धावा इथे मिळतील? क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट, दुसरी धाव देखील कंप्लीट होत आहे. Good cricket by Dinu. Nimish Sandale versus Dinu. Miss time stroke आहे. हा झेल इम्पॉर्टंट आहे. झेल खाली Rupesh Koli. What a catch, what a catch! Pressure situation मध्ये हा जबरदस्त झेल. आणि 9 चेंडू 14ची गरज. शॉर्ट ऑफ डिलिव्हरी आहे, शॉर्ट ऑफ डिलिव्हरी आहे. वाईड घोषित केला जाईल. थोडस जास्त अग्रेशन दाखवण्याचा प्रयत्न निमिष चांदडेचा की हरबा देवी. Oh, what a beauty, what a beauty! काय पेस होता, 151चा स्पीड होता. GNS Uttan. Bowler back drive होता, चांगलं क्षेत्ररक्षण. एकच धाव मिळेल, एकच धाव मिळेल. Good fielding, good fielding. Short of line delivery आहे, मिस टाइम स्ट्रोक आहे. किती धावा इथे मिळतील? क्षेत्ररक्षक वेगाने येतोय. एक धाव कंप्लीट. थ्रो दिला जातोय. फलंदाज बाद आहे की नाही? तिसऱ्या अंपायर कडे येऊया. वर्सेस चेतन. पहिला चेंडू आपण बघतोय. हा चेंडू एक्झॅक्टली डाऊन the leg आहे का? Down the leg. What a shot, what a shot! चेंडू एक्झॅक्टली आहे कुठे? तो सीमारेषेच्या बाहेर आहे I think. षटकार, अगदी वेळेवर षटकार. बॉल आलाय. हा तुफानी षटकार आहे. लढले मात्र अजूनही मॅच ही संपलेली नाहीये. 5 चेंडू 3 धावा. अजून एक चांगला फटका. क्षेत्ररक्षक तिकडे नाहीये. डीप चेंडू ट्रॅव्हल होतोय सीमारेषेच्या बाहेर. सामना संपलाय. चेतनना ही मॅच जिंकून दिलंय. अगदी खराब बॅडलाईट मध्ये ही मॅच चेस डाऊन केलंय टीम हरबादेवी मढ कोळीवाडाना आणि अंतिम सामन्याचा तिकीट मिळवलंय. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मात्र या एक विनंती करतोय, चला दोन खेळाडूंना आम्ही आमंत्रित करतोय या सामन्यातील man of the match. No doubt काय चेस डाऊन झाला, मात्र या चेस डाऊनचा खरा मानकरी होता टीम मढ कोळीवाड्याचा दिनू, man of the match.
आणि मॅडम संजित, काय खेळ दाखवलास मित्रा तू, निश्चितच आपलं कौतुक आहे. मात्र निश्चितच येणाऱ्या पुढील सर्व स्पर्धांसाठी एकविरा नायगाव संघाला आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि निश्चितच आपण बघतोय हे खास टी शर्ट त्याला देऊन आम्हाला आनंद होतोय. मात्र विनिंग साइड मध्ये काय धावा कुठल्या, आपल्या संघाला मोक्याच्या क्षणी धावा कुठून एक चेस डाऊन केला. नाव आहे हरबादेवी मढ कोळीवाड्याचा दिनू, मॅन ऑफ the match ठरलाय. सन्माननीय रायभाऊ यांच्या शुभ हस्ते हे मॅन ऑफ the मॅचचा T shirt प्रदान करताना आनंद होतोय. वेल प्लेड दिनू. आणि तसेच भंडारी ऑप्टिकलच्या मार्फत हा स्पोर्ट्स गॉगल देखील त्याला प्रदान केला जाईल. अभिनंदन, अभिनंदन दिनूचं आणि कौतुक आहे. आणि फायनल साठी त्याला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. चला, धन्यवाद, धन्यवाद सर्व प्रेक्षकांचं, सर्व मान्यवरांचं. आजचा दिवस इथे संपला असं जाहीर करतोय. मात्र उद्या 9 वाजल्यापासून आणि बीजीएससीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इथेच थांबायचं आहे. धन्यवाद, thank you, Jai cricket.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सेमीफायनल पाहिली, नायगाव कोळीवाडा आणि मढ कोळीवाडा. त्यामध्ये जे विजेते ठरलेले आहेत सेमीफायनलमध्ये जिंकलेले आहेत ते म्हणजे मढ कोळीवाडा टीम. तुम्ही पाहू शकता, BGSC Dahihandi आयोजित आपली क्रिकेट टुर्नामेंट होती. आजचा डे 1 होता आणि उद्या डे 2 आहे. उद्या आपल्याला नेक्स्ट सेमीफायनल आणि फायनल बघायला भेटणार आहे. तर मी हा एक सेमीफायनलचा व्हिडिओ मी इथेच व्हिडिओला एंड करत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण आजच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.